ओबीसी मतपेढीवर लक्ष ठेवूनच पंकजा मुंडे यांना आमदारकी. लोकसभा निवडणुकीत माधव सूत्रास अधिक बळकटी देत भाजपने पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली. मात्र थोड्या मतांनी त्या पराभूत झाल्या. निवडणुकीनंतर निर्माण झालेला मराठा विरुद्ध ओबीसी अशा वातावरणात निसटून चाललेली ओबीसी मतपेढी टिकवून ठेवण्यासाठी विधान परिषदेसाठी पंकजा मुंडे यांना पुन्हा उमेदवारी जाहीर करण्यात आली. या निर्णयामुळे पंकजा मुंडे यांच्या ओबीसी नेतृत्वावर शिक्कामोर्तब झाला. लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यात भाजपला सपाटून मार खावा लागला. पंकजा मुंडे यांचं राजकीय पुनर्वसन झालं नसतं तर ओबीसी मतांच्या मतपेढीवर मोठा परिणाम झाला असता, असा मतप्रवाह भाजपमध्ये होता. त्यातूनच मुंडे यांना पुन्हा उमेदवारी दिल्याचं सांगण्यात येतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना जलसंधारण मंत्री म्हणून काम करणाऱ्या पंकजा मुंडे यांच्या कार्यकाळात जलयुक्त शिवार ही योजना सुरू झाली. ही योजना लोकप्रिय झाल्यानंतर पंकजा मुंडे यांचं खातं बदलण्यात आलं. पुढे महिला व बालविकास मंत्री म्हणून काम करणाऱ्या पंकजा मुंडे परळी विधानसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाल्या. या निवडणुकीमध्ये भाजपच्या नेतृत्वानं पुरेशी साथ दिली नसल्याचा आरोप पंकजा मुंडे यांनी केला होता. तत्पूर्वी जनतेच्या मनातील मीच मुख्यमंत्री असं कथित वक्तव्य केल्याचं सांगण्यात आलं. त्याचा त्यांनी वारंवार खुलासा केला. मात्र तोपर्यंत त्यांच्या नेतृत्वाला पर्यायी शोधण्यात आले. अगदी ऊसतोडणी कामगारांचं नेतृत्व आमदार सुरेश धस यांनी करावं असे निर्णय भाजप प्रदेशाध्यक्षांनी घेतले होते.